पंचवीस डिसेंबर, संघर्ष नायक रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री, भारत सरकार यांचा वाढदिवस. त्याचप्रमाणे आठवले साहेबांचे स्विय्य सचिव प्रवीण सर यांचाही वाढदिवस. प्रवीण सरांबद्दल सांगायचे झाले तर अत्यंत कुशाग्र बुद्धिमत्ता लाभलेले असले तरीही नेहमी आपले पाय जमिनीवर घट्ट रोवून ठेवणारे. कसलाही बडेपणाचा आवजाव नाही की काय नाही. साधी राहणी आणि उच्च विचार असणारे. आठवले साहेबांच्या बंगल्यावर खेड्यापाड्यातून येणाऱ्या कार्यकर्त्यांची प्रेमाने विचारपूस करणारे. राहण्याची खाण्याची काय व्यवस्था आहे का असे विचारून स्वतः खर्चाने त्यांची राहण्या खाण्याची व्यवस्था करणारे. मुंबईला साहेबांच्या बंगल्यावर स्वप्न उराशी घेऊन येणाऱ्या कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी लक्षात घेऊन त्यांची निराशा न करता त्यांची कामे मोठ्या कुशलतेने करणारे. तरुण कार्यकर्त्यांना शिक्षणाबद्दल आणि व्यवसायाबद्दल सरकारी योजना समजावून सांगून त्यांना व्यवसायामध्ये उतरवून कायदेशीर सर्व प्रक्रिया स्वतः पूर्ण करून मार्गदर्शन करणारे. कुठेही अन्याय अत्याचार झाल्यास पेटून उठणारे आणि त्या गावाच्या पोलीस कमिशनरला त्वरित संपर्क साधून झालेला सर्व प्रकार त्यांना समजावून सांगून एफ आय आर घ्यायला लावणारे आणि गुन्हेगारांना त्वरित अटक करण्यास भाग पाडणारे. आंबेडकरी चळवळीवर निस्सीम प्रेम करणारा एक सच्चा भीम सैनिक. सर्व कार्यकर्ते आणि नेत्यांसोबत प्रेमाने वागणारे. माझ्यासारख्या एका लहान कार्यकर्त्याचा वाढदिवस लक्षात ठेवून आपल्या व्यस्त असलेल्या कामातून वेळेत वेळ काढून प्रोत्साहित करण्यासाठी लेख लिहिणारे आणि आवर्जून वाढदिवसाला उपस्थिती दाखवणारे आमचे मोठे बंधू, मार्गदर्शक आयुष्मान प्रवीणजी मोरे सर आणि आठवले साहेब यांचा वाढदिवस हा एकाच तारखेला येतो. काय योगायोग बघा. गुरु आणि शिष्याचा वाढदिवस एकत्र साजरा करण्याचं दुग्ध शर्करेचे योग आम्हा कार्यकर्त्यांना लाभला आहे. प्रवीण सरांबद्दल आणखीन खूप काही लिहू शकतो, परंतु सध्या इतकेच पुरे. आठवले साहेब आणि प्रवीण सरांना वाढदिवसाच्या लाख लाख मंगलमय शुभेच्छा. तुम्हा दोघांनाही सुख समृद्धी, धनसंपदा, ऐश्वर्य, निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो हीच तथागताचरणी मंगल कामना करतो. नमो बुद्धाय. जय भीम. शुभेच्छुक Raju K Salve, R P I.